बुलढाण्याचे काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यात एक पोलीस स्थानिक आमदाराची कार धुताना दिसत आहे. राज्यात सत्ताधारीच काही ठिकाणी पोलिसांवर अरेरावी करताना दिसत असताना आता या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्याचे पडसाद लागलीच उमटले. विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर या प्रकारानंतर पुन्हा हल्लाबोल केला. विरोधकांनी या प्रकरणात फडणवीस यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात एक पोलीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची गाडी धुवत असल्याचा दावा करण्यात आला आहे. हा प्रकार आमदार महोदय यांच्या घरासमोर घडल्याचा दावा करण्यात येतोय. शिवाय पोलिसांवरही या व्हिडिओच्या माध्यमातून टीका करण्यात आली आहे. तर स्थानिक आमदारांवर सपकाळ यांनीही निशाणा साधला आहे. महाराष्ट्र पोलीस शरम करो. दोन दिवसांपूर्वी आमदारांनी असंवेदनशील वक्तव्य केले होते. सीएम शाळेत पहारा देणार आहेत का? एस पी आरोपीच्या घरी बसणार आहेत का? याचे उत्तर आज सकाळी मिळाले. पोलीस आमदारांच्या गाड्या धुणार, पोलीस यंत्रणेची चाटुगिरी सिद्ध, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, असे ट्विट आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. दरम्यान आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या दाव्यानुसार या व्हिडिओमध्ये आमदार संजय गायकवाड यांची गाडी पोलीस धुताना दिसत आहेत. तसंच शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी या प्रकारावरून थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. राज्यात काय सुरू आहे, आता तरी देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्या, अशी मागणी शिवसेना नेता सुषमा अंधारे यांनी केली आहे. दरम्यान या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओनंतर स्वतः संजय गायकवाड यांनी स्पष्टीकरण दिले आहे. गायकवाडांच्या म्हणण्यानुसार माझ्या संरक्षणासाठी असलेल्या युवराज मुळे या पोलिसाने हॉटेलवर काहीतरी नाश्ता केला. यानंतर प्रवासादरम्यान त्या पोलीस कर्मचाऱ्याला उलटी झाली, त्यामुळे गाडी संपूर्ण खराब झाली होती. तर गाडी धुणाऱ्या ड्रायव्हर आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. दरम्यान ड्रायव्हरने त्या पोलीस कर्मचाऱ्याला म्हटलं की तू उलटी करून गाडी खराब केली, तूच गाडी धुवून दे. म्हणून त्या पोलीस कर्मचाऱ्याने माणुसकी म्हणून गाडी साफ केली, यात काही गैर नाही. अशा प्रकारे संजय गायकवाड यांनी या सगळ्या प्रकारावरती स्पष्टीकरण दिले.